मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण छोट्या बकासूरची मुलाखत घेणार आहोत. आपल्या चॅनलवरती राहिलेली माझी पण इच्छा होती त्याची मुलाखत घ्यायची, भरपूर दिवस झालं, पण त्यांना पण वेळ भेटत नव्हता आणि मला बी आज मैदानात नेमकी गाठ पडली, तर आज आपण मुलाखत घेऊया. दादा, तुमचा परिचय सांगा पहिल्यांदा.
अभिजित साळुंके, कर्नलवाडी.
आपलाच ना बकासूर?
हो.
बकासूर हा आपण कुठून घेतला हो?
देवापूर.
देवापूर. कशी काय नजर पडली त्याला?
नजरमध्ये काय किरण मधने मेहून जोडीदार आहेत.
हा.
त्यांच्या मेहुण्याचा आहे.
हा.
त्यांच्या बसलं बस.
म्हणजे थोडक्यात तुमच्या दावणीला असतो ना?
हा, आमच्या
काय हो, कशी नजर त्याच्या पडली, कसं काय खरेदी वगैरे केलं?
खरेदी नाही केलेला.
हम्म.
माळशिरसला मैदानात गेलो होतो.
हम्म.
त्यावेळेस आपल्या दुसऱ्या बैलांना मार खाल्ला तिथं.
हम्म.
मग येता येता मान्यपाशी होता.
हम्म.
म्हणलं जाताना घेऊन जातोय, तर मेहुणे पण म्हणले घेऊन जावा, काय अडचण नाही.
हम्म. हम्म.
ते येताना त्याला घेऊन आलो.
हम्म.
आणि तिथं पण लई दरापणा करत होतो, त्याच्यामुळे त्याला कोण सोडत नव्हतं, काय बांधत नव्हतं.
हम्म.
खोटीन दाव त्याचं एकच होता तिथं.
हम्म.
तिथनं येताना घेऊन आलो होतो.
इद्रापणा म्हणजे नक्की काय करायचं?
कोणाला धरूनच देत नव्हता तो.
हा.
आणि मार्का पण आले.
हम्म.
मारायचा जास्त.
म्हणजे मार्का पण आलाय, त्यामुळे तुमच्या दावणीला पाठवलं.
मार्का पण आलाय त्याला. हा.
मग ते एवढा मार्का बैल तुम्ही सांगता इद्रा होता, मग त्याला असं कसं काय तुम्ही वटणीवर आणलं आणि सरळ करून आता मैदानात मला वाटते चांगलं नाव केलंय त्याचं.
केलंय चांगलं नाव. इंद्रापाना म्हणजे आपल्यापासून पैसे आल्यापासून त्यानं इंद्रापाना जरा कमी केलाय.
हम्म.
म्हणजे आपल्या दावणीचा गुणधर्म म्हणलं असं म्हणलं पाहिजे.
हम्म.
जरा इंद्रापाना कमी आहे त्याचा.
हम्म.
मैदानात इंद्रापाना करतो पण घरी काय नाही एवढा.
हम्म.
फक्त दुसऱ्या कोणाला जवळ येऊन देत नाही, असा विषय आहे त्याचा.
हम्म. नियोजन तुम्ही केलं असेल की त्याचं, कारण एखाद्या बैलाला सरळ करण्यासाठी किंवा दावणीवर शांत राहण्यासाठी काय काहीतरी करायला लागतेच की.
नाही, काय सुद्धा केलेलं नाही.
हम्म.
आपल्या दावणीचाच गुणधर्म म्हटलं तरी चालेल.
हम्म. मग तुम्ही इथं आणला बैल आणि डायरेक्ट त्याचं नियोजन चालू केलं.
हा, मैदानावर काढला डायरेक्ट.
त्या घेतला त्यावेळेस केवढा होता?
3 महिने झाले ते आता येऊन आपल्या पैसे तर.
3 महिने झाले.
हा.
म्हणजे आता कसा आहे तो दाते?
दुसरा आहे.
दुसरा आहे.
हा.
म्हणजे थोडक्यात दुसऱ्या घेतला.
नाही, आदत मध्ये होता.
आदत मध्ये
हा, नांदोशी मैदानाला आपण ओपनला ज्यावेळेस पळालो दात लावला.
आपल्या पैसे आल्यावर दात लावला. हम्म. कधी हो त्याला असं मैदानात कधी बाहेर काढलं तुम्ही?
मैदानाला निवडीच्या ह्याच्या निवडीला येतगावच्या मैदानाला आपण बाहेर काढला त्याला.
हम्म. हम्म.
त्यावेळेस कमी पळाला थोडा, म्हणजे बैल स्पीडचा कमी गाठला होता आपण त्यावेळेस.
हम्म. हम्म.
आणि तिथनं पुढं आपल्याला कळालं की चांगला पळतोय.
हम्म.
आणि तिथनं आपण जरा स्पीडची वाढवत वाढवत बैल गेलो त्याला.
हम्म.
आणि आता तर चांगलाच पळायला लागला.
पण आता तुम्ही सांगताना सांगितलं की बैल एकदम इद्रा होता आणि इद्रा आहे तरी ते कला का दोरीत कसं काय कधी त्यानं फाटी सोडली नाही किंवा काय?
होय. नाही, फाटी नाही सोडली. एवढं त्याचा इद्रापण असून पण त्यानं कधी फाटी सोडली नाही.
हम्म.
जरी दुसऱ्या बैलांना दाबा बघितलं तर जोपर्यंत त्याची ताकद आहे तोपर्यंत चढवून धरून गाडी येताना घेऊनच येतोय.
हम्म.
म्हणजे त्याचं ते वैशिष्ट्यच म्हणायला लागेल, कारण आता मला वाटतंय भरपूर अशी बैल असतात की इद्री जेवढी असतात ना तेवढी फाटी सोडून जातात.
वैशिष्ट्य. नाही, याचा नाही तसं काय. जेवढं तुम्ही दुसरा बैल दाबल तेवढा दाबून धरून गाडी थोडी कमी पळेल, पण फाटी सोडून बाहेर जात नाही, व्यवस्थित घेऊन येणार.
हा. हम्म. हम्म. आता हा सेम टू सेम ज्यावेळेस बकासुर आदत वयात होता ना त्यावेळेस असाच दिसायचा आणि आपला पण बैल असाच दिसतोय. आणि तुम्ही नाव पण त्याचं बकासुर ठेवलंय का हो?
ते पब्लिकनच बकासूर ठेवलं, आपण ठेवण्यापेक्षा पब्लिकनच बकासूर ठेवलं.
हा. हा.
छोटा बकासूर पब्लिकच म्हणतोय त्याला.
आपण काय नाव ठेवलं त्याचं?
आपण पहिले कॅप्टनच ठेवलं होतं त्याचं.
कॅप्टन ठेवलेलं.
पहिले एकच मैदान फक्त कॅप्टन पडलं, तिथनं पुढं छोटा बकासूरच पडलं त्याचं.
हे बकासूर नाव कधी झालं मग त्याचं?
तेच की मैदानात दुसऱ्या मैदानात जेव्हापासून आपण गेलो तेव्हापासून छोटा बकासूर म्हणूनच माणसं म्हणायला लागले.
हम्म. हम्म.
दुसऱ्या मैदानात आपण लेंगऱ्याला गेलतो, तिथं जे पब्लिकनं नाव दिलं छोटा बकासूर, ते छोटा बकासूरच पडले ना त्याचं.
हम्म. आतापर्यंत किती फायनल झाले होते त्याचं?
3 झाले.
3 झालं. कुठलं कुठलं झालं?
आंबोडे एक झालं, मसाचे वाडे आणि गारवेवाडी.
हम्म. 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 पायरा आता तुम्ही तसं म्हणा गेलं तर 3-4 नंबरच करताय.
4-5 म्हणलं तरी चालेल,
हा.
5 नंबरचं म्हणलं तरी पहिले चालेल.
हम्म.
अजून अजून 2 नंबर मध्ये पण पार आपला झाला. ज्यावेळेस आपण 2 नंबर मध्ये करत त्यावेळेस आपली गुलालात गाडी खाली येणारच नाही, आणि 1 नंबर मध्ये केला तर मग काही विषयच नाही.
हम्म. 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 काय आता बकासूर गत दिसतोय आणि मी बघितलंय त्याचा पळ पण तसाच आहे, तरी देखील पायऱ्याला अशा अडचणी का हो?
अडचणी म्हणजे आता कसं झालंय की एक आपलं पहिल्यापासून हे आहे की काय जर झालं तर आपण पण सर्वसामान्य आहे, सर्वसामान्याचा बैल आपल्यामुळे उजेडात आला पाहिजे, याच्यासाठी जरा आपण प्रयत्न करतोय की आपल्याबरोबर पळायला कसं माणसाला वाटतं की बाबा आपण मोठ्या बकासूर संघ नाही करता छोट्या संघ पळून आपण म्हणजे माणसाची एक इच्छा असते जर राहिला मोठा पण छोट्या संघ तरी पळावं, तिची आपली माणसाची पूर्ण होते.
हा. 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 हम्म. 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 हम्म.
हे ना आतापर्यंत चाललंय. फक्त आता इथनं पुढे नियोजन जरा चेंज करायचं आहे.
हम्म.
पळताना आपण 2 आणि 1 नंबर मध्ये फक्त पळायचं आता.
हम्म. पण तरी देखील आता तुम्ही सांगितले की पण एक नंबर मधली बैल भेटतच नाही ते आजकाल.
बघा ज्यावेळेस आपला पळ त्यावेळेस भेटतेलीच.
हम्म.
आपलं पळायला लागल्यावर कोणी आपणाला विचारणारच आहे.
हम्म. आता त्याचा जसा दिसायला चेहरा बकासुरगत आहे तशी नेमकं त्याचा स्पीड बकासुरगत आहे का हो? तुम्हाला वाटलं का की खरंच जसा आदत मध्ये बकासूर दिसायचा पळताना तसं त्याच्याकडे बघितलं वाटतं का कधी?
वाटतंय सेम टू सेम तसंच वाटतंय.
हा.
त्याचा व्हिडिओ आणि ह्याचा व्हिडिओ बघितलं तर सेम तुम्हाला कार्बन कॉपी कशी आहे अशीच पाहायला दिसणार.
हा. हा. हा.
म्हणजे मला वाटतं हे एक देवानं घडवून आणलं कधी झालं.
हा, नैसर्गिक देणगीच.
कारण एखादा जर टॉपचा बैल असेल ना महाराष्ट्रात, तर त्याच्यागत सेम टू सेम बैल दिसणारा आणि गती पण त्याच्यागत असं कमी बघायला भेटतंय.
कमी बघायला भेटते. असे भरपूर बैल आहे ते सेम बकासूर सारखे दिसणारे, पण स्पीडला थोडी मार खाते.
हम्म हम्म हम्म
पण आता ह्याचं स्पीड आणि बकासूरचं स्पीड थोडा फरक राहतोय, नाही तर सेमच राहते.
हम्म हम्म. काय वाटलेलं का तुम्हाला घेतल्यावर की आपल्याला छोटा बकासूर, आता ह्याला पण लय गर्दी असती फोटो बिटो काढायला, असं वाटलेलं की छोटा बकासूर नाव पडेल किंवा एवढी प्रसिद्धी मिळेल?
होय. नाही, असं काय वाटलं ना. ज्यावेळेस घेतला त्यावेळेस लोक आम्हाला म्हणले कशाला जर्शी घेऊन चाललाय अशी म्हणले, आणि ती आज लोक म्हणते ते की आम्ही चुकीचं बोललो, असा विषय
हा. हम्म. हा. म्हणजे त्यानं त्याच्या पायाचा जीव दाखवून दिलं.
दाखवून दिलं.
हा.
जे माणसं आपल्याला म्हणले जर्शी आहे जर्शी आहे, तेच आज म्हणते छोटा बकासूर म्हणून आपल्या जवळ येते.
हम्म. हम्म. बाकी त्याचं काय वैशिष्ट्य सांग चला.
वैशिष्ट्य काय, त्याचा तापटपणा जास्त आहे.
हा.
तापटपणा एवढा की त्याचा दुसरा कोणाला हात पण लावून देत नाही.
हम्म.
गाडी धरायचं म्हटलं तर ते जे ओळखीचा माणूस आहे त्यालाच गाडी, नाही तर गाडी घेऊनच मागं लागतोय
हम्म.
असं.
आता बैलाला गती आहे आणि मेन काय माहितीये का, ज्यावेळेस आपल्यासारखी सामान्य लोक मैदानात असतात ना, टॉपची पण मालक असतात किंवा काय, ज्यावेळेस असल्या वस्तूवर नजर जाते त्यावेळेस मोठ्या बैलातनी कधी कधी पैराला पळावी भेटते किंवा पैरे पण मिळतात. त्याच्याबद्दल काय सांगचाल तुम्ही? असं कधी झालंय का की एखाद्याची नजर पडली आम्हाला बकासूर एका मैदानाला पाहिजे?
हो, भरपूर वेळा झाले असं, भरपूर वेळा झाले.
हम्म.
पण असं झालंय की काय काय वेळेस कसं आपलं पैरं झालेलं असते ते, आणि त्याच मैदानावर ती मागते ते, त्यामुळे आता आपण एखाद्याला शब्द दिलेला असतोय, शब्द न पाहता आपण ते त्यासनी होय म्हणणं ते पण बरोबर वाटत नाही.
हम्म. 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 हम्म.
आपण कसं सर्वसामान्य आहे आणि सर्वसामान्यच आपल्याला बैल मागते ते, आणि सर्वसामान्याला डावलून जर आपण मोठ्याला जर देत बसलो पायरा तर परत सर्वसामान्य काय म्हणणार, त्याला मोठ्याला पायरा मिळाला म्हणून मोठ्यात पळायला गेला.
हम्म. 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 हम्म.
एखाद्या मैदानात आपण मार खाय तर सर्वसामान्य संघ आपण पळून मार खातोय, असं काय नाही.
हम्म. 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 कुठेतरी त्या बकासूर दिसण्यामुळे तुम्हाला फायदा होतोय का?
फायदा होतोय, भरपूर फायदा होतो.
काय आतापर्यंत काय असं प्लस मायनस काय झालं की बकासूर दिसतोय त्यामुळे आम्हाला हे फायदा झाला?
प्लस मायनस म्हणजे काय की सर्वसामान्यांची एक इच्छा असते की बाबा नो मोठा बकासूर संघ तर पळू शकत नाही, पण छोटा बकासूर तरी आपणाला मिळेल, ह्या ह्याच्यात आपण पळतोय आता.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे थोडक्यात ते कुठेतरी फायदा झाला, कारण त्या बैलासोबत इच्छा ज्यांच्याशी काही कारणास्तव पळायला भेटत नाही किंवा काय असते त्यांचं बी नियोजन झालं असतं, मग ह्या सोबत तुम्हाला फोन करत असतील.
फायदा झाला आपल्याला. हा, नियोजन झालेलं असतं. होय, भरपूर करते ते.
तर आता जसं तुम्ही सांगितलं, आता मोहिल शेठ पण मित्रांनो एका बाईट मध्ये पण बोललेले की एक दिवस इच्छा आहे की ही जोडी मैदानात दिसावी किंवा दिसेल पुढं इथं कुठल्याही मैदानात दिसेल. तर काय सांग चालव, ही जोडी कधी आपल्याला बघायला भेटेल का एकत्र, आणि असं सगळ्यात प्रेक्षकांचं मन जिंकेल काय जोडी?
100% जिंकणार. आणि ह्याच मैदानात बघायला मिळाले असते, पण आपणाला बॅनर आता लेट मिळाला, त्यामुळे आपण त्यासनी सांगायला आपण लेट झालो होतो.
हा. हम्म हम्म
आणि आपण परत बोललोच नाही त्यासनी की बाबा असं असं मैदान पडलं, नाहीतर ह्याच मैदानात आपण जोडी पाहायला भेटली असती.
हम्म हम्म
बघूया आता एक चांगलं मैदान बघून त्यासनी फोन करून बघायला मिळेल लवकरच.
हम्म. कारण मला वाटतं भरपूर लोकांची इच्छा आहे छोट्या बकासूरची आणि मोठ्या बकासूरची गाडी ही मैदानात एकदा तरी दिसावी.
हो, 100% दिसणार.
ज्यावेळेस ही गाडी मैदानात येईल त्यावेळेस काय म्हणजे मैदानात काय असेल?
मैदानाची प्रतिक्रियाच वेगळी असणार आहे त्यावेळेस.
हा.
बघण्याचे लोकांचा दृष्टिकोन आहे का नाही, छोटा लक्ष आणि मोठा लक्ष हीच असणार आहे.
हम्म हम्म हम्म. म्हणजे ही जोडी मला वाटतं ज्यावेळेस येईल ना त्यावेळेस वेगळंच एक प्रेक्षणीय असणार आहे,
हा, प्रेक्षणीय म्हणजे वातावरणच मैदानाच वेगळं राहणार आहे.
कारण आता ह्याच्या पण भरपूर फॅन झाले
हा, भरपूर फॅन झाले
बैलामुळे. ह्या बकासूरमुळे तुमच्या काय जीवनात बदल झाला?
जीवनात. म्हणजे कसं झालं की आपण कधी माणसाच्या कधी चर्चेत नव्हतो, ते आता चर्चेत आलोय.
हम्म हम्म
जे आपल्याला कोण कधी विचारत नव्हते ना, आपण पण कधी कोणाला बाहेर जास्त संपर्कात नव्हतो लोकांच्या, ते आता संपर्कात आलोय.
हम्म हम्म. गावात काय वातावरण असतं? आपल्या गावात छोटा बकासूर आहे.
गावात एक नंबर वातावरण आहे. ज्यावेळेस आपण बाहेर पळायला जातो त्यावेळेस लोक भरपूर साथ देतात आपल्याला.
हम्म हम्म
आज बकासूर गेलाय बाहेर पळायला, कमीत कमी राहिलं गट तरी काढून येईल, असं ते प्रतिक्रिया राहते त्या लोकांच्या.
हम्म हम्म हम्म. बैल कधीपासून फायनल राहायला लागला?
आपल्या तिसऱ्या मैदानापासून
हम्म.
गट पास करायला सुरुवात झाली.
सुरुवात झाली तिथपासून त्याने सुरुवातच केली.
हा हा.
त्याची काय स्पीड काय आहे, म्हणजे खाली सुट्टीला जास्त आहे का पुढं रेषेला जास्त आहे?
सुरुवातीला ज्यावेळेस आपण आणला त्यावेळेस सुट्टीला थोडा कमी होता, 50 फूट तर कमी होता.
हम्म हम्म
पण आता सुट्टीला पण तडाखा खाली सुट्टीला पण तडाखा देतोय आणि वर पण गाडी ओढून लावतोय.
हम्म हम्म. म्हणजे आता स्टार्ट टू एंड एकच स्पीड आहे.
एकच स्पीड आहे त्याला, पण तोंडाला जरा जास्त ओढतोय ते.
आता त्याचं तसं बघायला गेलं तर त्याचं शरीर पण मोठं नाही आणि तब्येत पण नाही, एवढी स्पीड कसं काय?
तब्येत पण नाही. काय देवाची देणगी आहे,
हा
देवाची देणगी असल्यामुळे आता ते आपण तर काय म्हणणार आहे त्याला.
हा.
खायला आपण गाठलं तर त्याचं शरीर होईना झालं.
हम्म.
खायला पण त्याला कमी नाही, खायला पण भरपूर आहे त्याला, तरी पण त्याचं शरीर तसंच आहे.
हा. हम्म हम्म.
तर मित्रांनो, त्यांनी जसं सांगितलं, त्याला जरी किती जरी खाया घातलं तर त्याची बॉडी तशीच.
बॉडी तशीच आहे.
म्हणजे खायला थोडक्यात नरम आहे, थोडंच खातो.
आणणार. हा.
काय त्याचं आवडतं कुठलं खाद्य आहे?
आवडतं तुम्हाला सांगतो की मकाच, बाकी काय नाही, मकाच.
मकाच खातो. तर मित्रांनो, त्यांनी सांगितले त्याची खासियत काय काय किंवा काय असा इद्राया पण एका दोरीत पळ देतो किंवा बकासूरची आणि मोठ्या बकासूरची आणि छोट्या बकासूरची गाडी ही लवकरच मैदानात दिसणार आहे आणि सगळ्या जनतेचं ही स्वप्न आहे ते पूर्ण होणार आहे. दादा, तुम्ही एवढं सांगितलं त्याची माहिती त्याबद्दल धन्यवाद.